रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसात आदई गावात पाणीच पाणी झाले असून रस्ते पाण्याखाली गेले. आदई गावात अनेक नवीन इमारतींची कामे सुरू आहेत. इमारती बांधताना पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्याने फटका नागरिकांना बसत आहे. रस्त्यावर गुडघ्याच्या वर पाणी साचल्याने गाड्या अर्ध्या पाण्याखाली गेल्या आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. एवढे असून सुद्धा लोकप्रतिनिधी व प्रशासन साठलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीही उपाययोजना करत असल्याचे दिसत नाही. पावसाळा सुरुवात झाल्यापासून पहिल्याच मुसळधार पावसात ही अवस्था आहे. त्यामुळे संपूर्ण पावसाळा पाण्याखाली काढावा लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर साचलेले पाणी पंपाच्या मदतीने कमी करण्याचाही प्रयत्न होताना दिसत नाही. एकंदर हा पावसाळा आदईकरांसाठी आव्हानात्मक असणार हे निश्चित.
हा, मग याच्यामुळं नाला तुंबला आणि सगळ्या गावामध्ये पाणी शिरला सगळं. ते बघ तिथे जे- तिथून केली मी व्हिडिओ त्यांच्या घरातले गेलेली.
नाला
आणि आई सफाईच नाही केलं, नाले नाले साफ केले नाही.
केलं पुन्हा झालंय. हा मग अरे ते कॉलनी ते इकडे झाला आहे ना, तो पाणी एवढा एवढाच जातो ते नाल्यात.
सगळं.
मग शेतकऱ्याच्या खाली रस्ता करायला नको काय? त्याच्या घरात पाणी बसतं तेव्हा त्यांना नाही रस्ता बनवताना दहाव्याला आम्ही सांगितलं रस्ता खाली घ्या. हा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.